मंडळी, तुम्ही बाप्पाच्या डेकोरेशनचे खूप सारे व्हिडिओ पाहिले, पण एक सगळ्यात जास्त रिक्वेस्ट आली ती म्हणजे पावनखिंडची, जी आपली राहून गेली ती. आज गणपती बाप्पा आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे आणि इतके सारे मेसेज होते आणि मला पण मनाला रुखरुख लागली होती की बाप्पाचं म्हणजे आपलं पावनखिंडचं राहून गेलं बघायचं. तर ती मंडळी आपल्यासाठी थांबलेली आहे, विसर्जनाचा वेळ झालेली आहे आणि ते बोलते की या तुम्ही आज, त्यांना विचारलं तर तर आपण आता ते जातोय. मी हर्षलची वाट बघते, हर्षल आला की मग आपण सगळेजण जाऊ आणि सोबत निघू आणि मग ते पावनखिंडचं डेकोरेशन बघून तिथलं विसर्जन पण बघू. चले पुढे, त्यांच्या बाप्पाचं घेऊन चाललाय विसर्जनासाठी आणि आम्ही तर चाललोय पुढे.
जसं की मी तुम्हाला सांगितलं, बाप्पाच्या विसर्जनाचा दिवस आहे, त्यामुळे नदीवरती बघू शकता विसर्जनाला लोक आले आणि नदीला मस्त की पाणी पण आलंय. आणि पुढे निघालो ना, आता आपण पोहोचलो तर जलगंगा मित्र मंडळ येथे. आणि इथं आल्या ते आपण बघतोय की विसर्जनाचा दिवस आहे, त्यामुळे जल्लोष चालू आहे मोठ्या प्रमाणावरती. ज्यासाठी आपण आलोय तो पावनखिंडाचा देखावा इथे मध्ये सादर करण्यात आलाय. पण झालं असं की हर्षल विसर्जनासाठी गेलाय, त्यामुळे तो आल्यानंतर आपण जाऊ, पण तोपर्यंत आपण बाकीची मजा वगैरे बघणार आहोत, ते काय धमाल मस्ती मजा करता येते. हर्षल आलाय आणि आता आपण जाणार आहोत जो देखावा बघण्यासाठी आपण इतक्या दूर आलो आहोत. तर निखिल दादा आम्हाला घेऊन गेले ते मध्ये. आणि
जलगंगा मित्र मंडळातर्फे पावन अ, खिंडचा देखावा सादर करण्यात आला. आता माहिती का, कधीपासून इच्छा होती यायचं यायचं, पण असं म्हणतात ना की देवाच्या मनात जेव्हा असेल तेव्हाच तुमची इच्छा पूर्ण होते. तर आज आमची इच्छा पूर्ण झाली, शेवटचा दिवस आहे, आता विसर्जन चालू आहे, पण आम्हाला पोहोचायचं होतं कारण की मला तुरकुरुक राहून गेली होती की देखावा इतका सुंदर देखावा आहे महाराजांचा, पावनखिंड म्हणजे बापरे. तर अ, मनात मनापासून ठरवलं होतं, म्हणून मी ठरवलं की विसर्जन पण असेल तरी हे देखावा त्यांनी आमच्यासाठी सामावून ठेवलं. ते बोलले की तुम्ही येणार आहात म्हणून आम्ही ते काहीच काढणार नाही आहोत, तुम्ही या, दर्शन वगैरे घ्या, देखावा छान बघा आणि लोकांना सांगा. आणि ते पण आमच्यासाठी थांबले, ती खूप महत्वाची गोष्ट. साडेचार पावणे पाच होऊन गेले ते, त्यांना लवकरात लवकर विसर्जन करायचं तर पण फक्त आपण येणार आहोत म्हणून ते थांबले. आता सगळं तुम्हाला देखावा बघायला भेटेल आणि सगळी माहिती भेटेल.
आणि मंडळाचे खूप खूप आभार आहे की ते आमच्यासाठी थांबले. आता आपण सगळं माहिती बघूया आणि सगळं तुम्हाला माहिती देईलच मी. शॉर्ट्स पण आहे, लॉंग पण आहे, सगळं काय बघायला भेटेल व्हिडिओ.
तर आता आपण आलो तो सुंदरसा हा देखावा बघण्यासाठी. आणि हा देखावा केवळ एक सजावट नाहीये, तर आपल्या बाप्पाच्या आरासमधून त्यांनी आपल्या शौर्यगाथेला सलाम करण्याचा एक सुंदरसा प्रयत्न या मंडळाने केलेला आहे. मध्ये पाऊल टाकताच जणू इतिहास पुन्हा जिवंत होतो. बाजीप्रभू देशपांडे व शूर मावळ्यांनी आपल्या छत्रपतींना सुरक्षित विशाळगडावरती पोहोचण्यासाठी केलेला हा त्याग आहे. हे सर्व आरास पाहताना अंगावरती शहारे येतात आणि डोळ्यात पाणी तरळतं. पावनखिंडची आरास आपल्याला शिकवते त्याग, निष्ठा आणि शौर्य. आपण जी व्हिडिओमध्ये बघत ऐकते फक्त रचना आहे, तरी आपल्याला जाताना असं वाटतं की बाबा हे ते लोक कसे गेले असेल, विचार करा. हा विचार जरी केला ना तरी अंगाला शहारे येतात की कसं त्यांनी लढले असेल, काय मानसिकता असेल त्या लोकांची. आणि त्यानंतर आपण जसं जसं पुढे जातो तसं तुम्ही बघू शकतात की प्रत्येक आपले जे शौर्य मावळे होते त्यांची सगळी माहिती असेल, म्हणजे नाव, घराणे, ओळख, त्यांचा काळ, ही सगळी माहिती या मंडळाने छान पद्धतीने तिथे रचवली आहे. आणि जर तुम्ही रात्रीच्या वेळेस तुम्ही जर गेला असेल तर तुम्हाला असं रात्री असो दिवसा असो त्यांनी जे त्यांचे डायलॉग्स वगैरे असेल, काय म्युझिक आहे ते सगळं लावलेलं होतं. पण इथे कॉपीराईट इश्यू येईल त्यामुळे मी ऐकू शकत नाही. आणि मंडळाने हा देखाव आमच्यासाठी ठेवला तीच मोठी गोष्ट होती, कारण की त्यांना सगळं काढायचं होतं. पण आपलं खूप नशीब असेल आणि आता आपण दर्शन करणार आहोत आपले शूरवीर योद्धे बाजीप्रभू देशपांडे यांचं. शूरवीर योद्धे बाजीप्रभूंचे दर्शन घेतल्यानंतर आपण पुढे गेला ते आपल्याला दिसते महाराजांची छानशी मूर्ती. महाराजांचे दर्शन घेत असताना डोळ्यात अश्रू दाटतात. स्वराज्य मिळवण्यासाठी केलेल्या अशा अनेक शौर्यगाथा ऐकून मनात एकच भावना उमटते, ते म्हणजे धन्य आहे आपले जीवन जे आपण आपल्या शिवरायांच्या पावनभूमीत जन्माला आलो.
विजय जय भवानी जय शिवाजी.
खरं तर हा सुंदर देखावा बघितल्यानंतर बाहेर येण्याची इच्छाच होत नव्हती, पण आज विसर्जन होतं आणि सगळेजण खूप धमाल मस्ती करत होते. आणि खानदेशी म्हटल्यावर ते खानदेशी लोक फुल धमाल मस्ती मजा करत असतात. विसर्जन असो, आगमन असो, काही कार्यक्रम असो, खानदेशी लोक आपला डान्स सोडत नाही. तर मग काय ते सगळे नाचत होते. इकडे मुलांची पण खूप मजा मस्ती करणं चालू होतं. हर्षल पण गेला आणि खूप धमाल केली त्यांनी मुलांसोबत.
सर्वजण नाचत होते, मग मी काय थांबणार आहे का? मला तर अशी पण खूप आवड आहे नाचण्याची वगैरे. मग काय त्यांच्यासोबत मी पण धमाल केली, नाचण्याचा पूर्ण अनुभव घेतला आणि फुल धमाल केली ती. मंडळी, तुम्हाला खरा अनुभव सांगू का, म्हणजे असं नाही कौतुक करायचं म्हणून फक्त करायचं, तर जलगंगा मित्र मंडळ आम्ही बघितलेलं धुळ्यातलं, म्हणजे सगळेच मंडळ आपल्या धुळ्यातले छान आहे, पण त्यांनी इतकं प्रेम दिलं ना, इतकी आपुलकी नाही लोकांनी आम्हाला सांभाळून घेतलं, इतकं भरभरून प्रेम दिलं, त्यांच्यामध्ये सामील केलं. तर खूप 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 मनापासून धन्यवाद जलगंगा मित्र मंडळाचे, त्यांनी आम्हाला बोलवलं आणि खूप सारं प्रेम दिलं त्याबद्दल.
कसं वाटलं हर्षल?
एक नंबर, असंच प्रेम भेटू द्या सर्वांना.
एक नंबर.
मी एकच विनंती करेल की भरभराटून असंच आम्हाला प्रेम करा आणि मग आम्हाला पुढे नेण्याचा प्रयत्न करा, कारण की एक धुळेकर जर पुढे गेल्यानंतर पूर्ण धुळ्याचं नाव लौकिक होणार आहे आणि तुम्हाला सुद्धा प्राऊड फील होणार आहे की आपल्या धुळ्याकरामधला कोणा कोणीतरी एक क्रिएटर, एक गर्ल आणि एक मुलगा, तर हे नाव आपलं रोशन करणार आहेत आणि आपलं धुळ्याचं नाव पुढे नेणार आहेत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जलगंगा सोसायटी एक नंबर, एक नंबर, जबरदस्त आहे, जबरदस्त.
एक नंबर.
खूप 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 प्रेम दिलं तुम्ही, खूप मनापासून धन्यवाद. आम्हाला आशा नव्हती की इतकं प्रेम भेटेल, खूप आनंद झालाय आम्हाला.
अक्षरशः मला आज खांद्यावरती घेऊन नाचलेत मुलं. मला माहित नाही माझ्याकडे फॅन फॉलोईंग वाढून गेलेली आहे, अजून ते मला मोठा झालेला नाहीये, पण खरंच खूप आनंद वाटतो असे मुलं भेटल्यानंतर.
<laughs> होशील होशील होशील, नक्की होशील. मी पण होते, मी कुठे फेमस एवढी. <laughs>